विद्यार्थी मित्र, आपल्या इयत्ता बारावीच्या मराठी युवकभारती या पाठ्यपुस्तकामध्ये भाग चारमधील उपयोजित मराठी या भागातील मुलाखत या घटकाचा आपण आज विचार करूया. मुलाखत याला इंग्रजीमध्ये आपण इंटरव्ह्यू असं म्हणतो. Interview, I N T E R V I E W, interview म्हणजे इंटरव्ह्यू हा शब्द अधिक लोकप्रिय आहे. मुलाखत हा शब्द लोकप्रिय आहे. मुलाखत घेणं आणि मुलाखत देणं असे दोन भाग यामध्ये आपण वर्तमानपत्रामधून, मासिकामधून किंवा दिवाळी अंक, आकाशवाणी, दूरदर्शन इत्यादी माध्यमातून सातत्यानं मुलाखती आपण वाचतो, ऐकतो, पाहतो. याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात मुलाखती दूरदर्शनवर ऐकायला भेटतात, रेडिओवर ऐकायला भेटतात, वर्तमानपत्रामध्ये वाचायला भेटतात किंवा दिवाळी अंकामध्ये या मुलाखती आपल्याला वाचायला भेटतात. मुलाकात या अरबी शब्दावरून मुलाखत हा शब्द तयार झालेला आहे. मुलाकात हा अरबी शब्द आहे. अरबी शब्द यावरून मुलाखत असा शब्द तयार झाला मराठीमध्ये. आपल्याकडं सभा, संमेलनं किंवा सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये सुद्धा मुलाखती होत असतात. अशा या मुलाखतीमधून व्यक्तीच्या जीवनाचा आणि कर्तृत्वाचा वेध घेतला जातो. खरं म्हणजे मुलाखत घेणं आणि मुलाखत देणं या दोन्ही बाबी कौशल्याच्या आहेत. अलीकडं मुलाखत घेणं या गोष्टीला सुद्धा मोठ्या प्रमाणात व्यावसायिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणूनच आपल्याला मुलाखतीची पूर्वतयारी कशी करावी, मुलाखत कशी घ्यावी, त्याचप्रमाणे नोकरीसाठी मुलाखत कशी घ्यावी आणि कशी द्यावी, एखाद्या अभ्यासक्रमासाठी प प्रवेश मिळवायचा असेल तर तिथेही आपल्याला मुलाखत द्यावी लागते. अशाही ठिकाणी आपण मुलाखत कशा प्रकारे दिली पाहिजे, त्यावेळी कोणती काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांचा अभ्यास आपल्याला या भागामध्ये करायचा आहे. या मुलाखतीचं स्वरूप कसं आहे ते आपण बघूया. स्वरूप प्रत्यक्षात मुलाखत म्हणजे काय? एक इंटरव्ह्यू. आणि यामध्ये समजा नोकरीसाठी मुलाखत असेल तर त्यामध्ये आपण कशा प्रकारे प्रश्नाची उत्तरं दिली यावरही आपली निवड अवलंबून असते. सर्व प्रश्नाची व्यवस्थित आपली आपल्याला उत्तरं देता आली पाहिजेत. बाह्य व्यक्तिमत्व आणि असलेलं बुद्धिकौशल्य, हजरजबाबीपणा या सगळ्या गोष्टींना मुलाखतीमध्ये महत्त्व असतं. मुलाखत म्हणजे संवाद. दोन व्यक्तीतला किंवा अधिक व्यक्तीतला सहेतुक संवाद. त्याच्यामध्ये एक विशिष्ट हेतू असतो, तो हेतुपूर्वक हा संवाद घडवून आणला जातो. आणि मुलाखत देणारा, मुलाखत घेणारा आणि मुलाखत ऐकणारा किंवा दूरदर्शन किंवा मोबाईल किंवा रेडिओ यावर ऐकणारा, पाहणारा अशा तिघांच्या सहभागातून मुलाखत पार पडत असते. तीन प्रकारे मुलाखत चालते त्रिकोणामध्ये. एक मुलाखत घेणारा, मुलाखत देणारा आणि प्रेक्षक किंवा दर्शक किंवा श्रोते. रेडिओवर श्रोते, दूरदर्शनवर प्रेक्षक. म्हणजे अशा प्रकारे जेव्हा क्र क्रमबद्ध प्र प्रश्नोत्तराच्या माध्यमातून एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचं जीवन आणि कर्तृत्व श्रोत्यांसमोर उलगडून दाखवतं तेव्हा त्यांच्यात झालेला संवाद म्हणजे मुलाखत. एक व्यक्ती दुसऱ्या एखाद्या व्यक्तीचं जीवन कर्तृत्व श्रोत्यांसमोर उलगडून दाखवणं म्हणजे मुलाखत. त्यांच्यात झालेला संवाद म्हणजे मुलाखत. थोडक्यात जर सांगायचं झालं तर दोन व्यक्तीमध्ये नियोजनपूर्वक झालेला वैचारिक भावनिक संवाद. हा संवाद कसा असतो? वैचारिक म्हणजे विचारांचा आणि भावनांचा. विचारांचा आणि भावनांचा हा संवाद झालेला असतो. मात्र सहेतुक वैचारिक संवादासाठी म्हणजेच मुलाखतीसाठी ती व्यक्ती, दिवस, वेळ, स्थळ, विषय आणि कालावधी किंवा त्याचं उद्दिष्ट या सगळ्या गोष्टी अगोदर ठरवल्या जातात. एखाद्या व्यक्तीची जर सहेतुक मुलाखत घ्यायची तर ती व्यक्ती पाहिजे, तो दिवस, वेळ, स्थळ, काळ या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी नियोजन केलं जातं. मुलाखतीचं स्वरूप हे विविधांगी असतं.
एकावेळी एक व्यक्ती दुसऱ्या एका व्यक्तीची मुलाखत घेऊ शकते किंवा एक व्यक्ती अनेक व्यक्तीची मुलाखत घेऊ शकते. आता आपण पाहतो दूरदर्शनवर एक व्यक्ती दोन, तीन, चार व्यक्तीची मुलाखत घेऊ शकते. हल्ली फोनवरून सुद्धा मुलाखत घेतली जाऊ शकते. मोबाईलवरून सुद्धा आता मुलाखत घेतली जाऊ शकते. ऑनलाईन संवाद साधनं, आता आपण गुगल मीट किंवा यासारखे जे काही साधनं आहेत याद्वारे सुद्धा त्या ठिकाणी मुलाखत घेतली जाऊ शकते. तर जी अशा प्रकारची साधनं निर्माण झाली, मोबाईल वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्स आहेत, त्याच्या साहाय्यानं ऑनलाईन संवाद आपल्याला साधला साधता येतो, त्याला मुलाखतच असं म्हटलं जातं. म्हणून मुलाखत ही लिखित स्वरूपामध्ये असू शकते, वर्तमानपत्रामध्ये लिखित असते किंवा मौखिक असते. समोरासमोर प्रश्न विचारले जातात किंवा फोनवर प्रश्न विचारून त्याचे उत्तर घेतले जाऊ शकतात किंवा टी व्हीवर सुद्धा आपण पाहतो की दूरवर असलेल्या एखाद्या व्यक्तीची ऐन वेळेला मुलाखत घेतली जाऊ शकते, तिथे त्याला प्रश्न विचारले जातात किंवा ती ध्वनिमुद्रित केली जाऊ शकते, रेकॉर्डिंग. ध्वनिमुद्रितला काय म्हटलं जातं? रेकॉर्डिंग. आणि ती प्रकट अशा प्रकारची असू शकते. प्रकट म्हणजे प्रत्यक्षात रंगमंचावर किंवा व्यासपीठावर, अशा विविध स्वरूपाची असते. मुलाखती ह्या विचार प्रवर्तक असतात. अनेक श्रेष्ठ दर्जाच्या विचारवंतांच्या, साहित्यिकांच्या, समाजातील प्रथित यश प्राप्त अशा व्यक्तीच्या मुलाखती घेतल्या जातात. तसेच त्या भावनाप्रधानही असतात. श्रोत्यांचं कुतूहल शमवणाऱ्या असतात किंवा एखाद्या विषयाच्या सर्व बाजू स्पष्ट करणाऱ्या सुद्धा मुलाखती असतात किंवा एखाद्याचा अनुभव कथन करणाऱ्या किंवा वाङ्मयीन सौंदर्य उलगडून दाखवणाऱ्या अशा मुलाखती असतात. जुन्या अभ्यासक्रमामध्ये त्या गंगाधर गाडगिळांची एक मुलाखत होती बघा, बासी मर्डेकरांनी घेतलेली गंगाधर गाडगिळांची मुलाखत, असा एक भाग होता बा. पुढील पिढ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या आणि अशा कितीतरी मुलाखती आपल्याला सांगता येतात. ज्यांच्याजवळ सांगण्यासारखं काही आहे आणि ज्यांच्याकडून ऐकण्यासारखं काहीतरी आहे अशा व्यक्तीची मुलाखत घेतली जाते.
समाजातील प्रतिष्ठित आणि प्रथित यश प्राप्त, उदाहरणार्थ उत्तम खेळाडू असलेला सचिन तेंडुलकर किंवा लता मंगेशकर किंवा राजकीय व्यक्ती अशांच्या मुलाखती घेतल्या जाऊ शकतात. यामध्ये लोकप्रतिनिधी, कलावंत, खेळाडू, वैज्ञानिक, डॉक्टर, अध्यापक असे अनेक क्षेत्रातली मंडळी असू शकतात. अध्यापक म्हणजे शिक्षक किंवा एखादा व्यावसायिक उद्योगामध्ये यश मिळवलेला किंवा उद्योजक, वकील, विशेषज्ञ किंवा तंत्रज्ञ, एखाद्या क्षेत्रामध्ये त्याला तंत्रज्ञानाचं ज्ञान आहे, किंवा एखादा लेखक असेल, एखादा कवी असेल, एखादा गिर्यारोहक असेल, एखाद्या वर्तमानपत्राचा संपादक असेल किंवा एखादा ज्येष्ठ नागरिक असू द्या, सैनिक, वैमानिक, एखादा पुरस्कार विजेता, विचारवंत, शेतमजूर, काम कामगार किंवा सामान्य माणूस असू द्या, साधारण व्यवसाय करणारा असू द्या, रस्त्यावर बसणारा एखादा भाजी विक्रेता असू द्या किंवा एखादा हॉकर असू द्या किंवा भांडेवाली बाई असू द्या, तिची सुद्धा आपल्याला मुलाखत घेता येते. म्हणून सामान्यतः कर्तृत्व संपन्न व्यक्तीची मुलाखत घेतली जाते की त्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये कशा प्रकारचा ठसा उमटवलेला आहे. ती व्यक्ती असाधारण असते. जगावेगळी आव्हानं त्यांनी कशा प्रकारे पेलली, असामान्य कर्तृत्व कसं त्यांनी गाजवलं. उदाहरणार्थ समजा सचिन तेंडुलकर हा जगत विख्यात असा खेळाडू आहे, महान खेळाडू, पण ते यश एका दिवसात मिळत नाही. त्याच्या पाठीमागचे कष्ट, त्याच्या पाठीमागची प्रेरणा, त्याच्यावरले संस्कार किंवा त्याला घडवणारे शिक्षक किंवा त्याचे कुटुंब, ह्या सगळ्यांचा सहभाग त्या पाठीमागे असतो. असे व्यक्तिमत्व समाजामध्ये ज्यांच्याबद्दल लोकांना विशेष आदर आहे किंवा कुतूहल आहे, अशा व्यक्तीची मुलाखत घेतली जाते. अशी कितीतरी समाजामध्ये मान मान्यता प्राप्त असे लोक असतात किंवा व्यक्ती असतात, किंवा चित्रपट कलावंत असतील की एखादा साहित्यिक असेल, त्याची मुलाखत घेतली जाते. अगदी सामान्य माणसाची सुद्धा मुलाखत घेतली जाऊ शकते. फक्त अट एकच असते, ज्यांच्याकडे सांगण्यासाठी वेगळं काहीतरी आहे त्याची मुलाखत आपल्याला घेता येते. आता मुलाखतीचा हेतू काय असतो बघा. हेतू, विशिष्ट हेतू समोर ठेवून मुलाखत घेतली जाते.
तसं मुलाखत घेण्याचे अनेक हेतू असतात किंवा उद्देश असतात. जसं नोकरीसाठी मुलाखत म्हटलं तर विशिष्ट नोकरी त्यातून प्राप्त होऊ शकते, किंवा काही सामाजिक मुलाखती असतात, काही राजकीय स्वरूपाच्या मुलाखती असतात. मुलाखतीचा उद्देश एकच आहे की मुलाखत देणाऱ्याच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू समजून घेणं, त्यांच्या कार्यावर प्रकाश टाकणं, त्यासाठी मुलाखत घेतली जाऊ शकते. अनेकांचं जीवन हे एक संघर्षगाथा असते बघा. सहजासहजी काही लोकांना यश प्राप्त झालेलं नसतं आणि सहज ते जीवनामध्ये संघर्ष करतात, जीवनाला सामोरं जातात. अशा लोकांचं जीवन सर्वसामान्यांच्या मनामध्ये ऐकून घेणं ते कुतूहलाचा विषय असतो. सर्वसामान्यांना ते ऐकावंसं वाटतं, त्यासाठी मुलाखत घेतली जाऊ शकते. त्या व्यक्तीच्या कर्तृत्वाबरोबरच त्याच्या आतमध्ये दडून बसलेला माणूस समजून घेतला जातो. प्रामुख्यानं त्यासाठी मुलाखत घेतली जाते. आता समजा सचिन तेंडुलकर घरामध्ये कसा वागतो किंवा त्याचे कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध कसा आहे, इतरांची साथ कशी आहे, किंवा लता मंगेशकर प्रतिश प्रथित यश गायिका आहेत, महान गायिका आहेत. एखाद्या विचारवंताची विविध विषयावरची मतं जाणून घेत घेण्यासाठी मुलाखत घेतली जाते किंवा एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीकडून नवं काही माहीत करून घेण्यासाठी सुद्धा मुलाखत घेतली जाते. शास्त्रज्ञाची एखाद्या मुलाखत घेणं किंवा एखाद्या काही प्रयोग केला, एखाद्याला बक्षीस मिळालं, त्याची मुलाखत घेणं, एखादी घटना सखोलपणे समजून घेण्यासाठी सुद्धा मुलाखतीचं आयोजन केलं जातं. ती व्यक्ती एखाद्या परिसरामध्ये, ज्या परिसरामध्ये वागली, वाढली, लहानाची मोठी झाली, तो परिसर जाणून घेण्यासाठी, समाजाचं प्रबोधन करण्यासाठी किंवा जनजागृतीसाठी किंवा एखाद्या कलाचा आस्वाद घेण्यासाठी त्या मुलाखती घेतल्या जातात. आली बघा, आपल्याकडं समाजसेवक आहेत प्रकाश आमटे, बाबा आमटे आणि त्यांचे सुपुत्र प्रकाश आमटे. ते प्रकाश आमटे आणि त्यांचे पत्नी यांनी जे काही आदिवासींसाठी कार्य केलं किंवा विविध प्राणी, पक्षी किंवा कुष्ठरोग्यांसाठी त्यांनी कार्य केलेले आहे, अशा समाजसेवकाची मुलाखत सुद्धा घेतली जाऊ शकते. सिंधुताई सपकाळ यांचा जीवन संघर्ष, अशा मुलाखती घेण्यामागे अनेक हेतू असतात. त्यानंतर मुलाखत घेताना पूर्वतयारी करावी लागते. पूर्वतयारी.
मुलाखतीची पूर्वतयारी. मुलाखती उत्तम प्रकारची झाली पाहिजे यासाठी पूर्वतयारी करावी लागते. खरं म्हणजे या पूर्वतयारीचा गृहपाठ भरपूर करणं हा यशस्वी मुलाखतीचा पाया असतो. आणि सर्वात महत्त्वाची पूर्वतयारी म्हणजे ज्यांची मुलाखत घ्यायची आहे त्याच्याबद्दलचं ज्ञान मुलाखत घेणाऱ्याला असलं पाहिजे. आवश्यक ती सगळी माहिती त्या मुलाखत घेणाऱ्याकडे असली पाहिजे, आधीपासूनच उपलब्ध असली पाहिजे. उदाहरणार्थ ज्याचं ज्याची मुलाखत घ्यायची आहे त्या व्यक्तीचं पूर्ण नाव किंवा असल्यास त्याचं टोपण नाव, त्याचं वय, जन्मदिनांक, जन्मस्थळ, पत्ता, शिक्षण, कौटुंबिक माहिती, त्याचं कर्तृत्व, सध्याचा हुद्दा, मिळालेले मानसन्मान, पुरस्कार, लेखन कार्य. बघा, एखाद्या कवीची मुलाखत घेतली तर आपल्याकडं आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये कवयित्री कल्पना दुधाळ यांची रोज मातीत नावाची एक कविता या वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट केलेली आहे. त्यांच्या मुलाखती दूरदर्शन आणि वर्तमानपत्रामध्ये येतात किंवा मोबाईलवर सुद्धा आता ऑनलाईन या मुलाखती होऊ लागलेल्या आहेत. किंवा ते आपल्या प्रभुदेसाई, अनुराधा प्रभुदेसाई यांचे वीरांना सलामी हा जो आपला पाठ आहे त्यांनी असामान्य कर्तृत्व केलेलं आहे. किंवा जे सैनिक आहेत त्या सैनिकांसाठी ते कार्य करतायत त्यांची मुलाखत दूरदर्शनवर मागे आली होती. म्हणून त्यांचं लेखन कार्य, त्यांना मिळालेले पुरस्कार, त्यांची वैचारिक पार्श्वभूमी इत्यादीची माहिती मुलाखत घेणाऱ्याला अगोदरच घेऊन ठेवावी लागते. त्याविषयीचं सखोल वाचन त्यांना करून ठेवलं पाहिजे. मुलाखतीचं उद्दिष्ट काय हे महत्त्वाचं आहे. कशासाठी मुलाखत घ्यायची ते, ती सामाजिक मुलाखत आहे का राजकीय मुलाखत आहे का नोकरीसाठी मुलाखत आहे का एखाद्या व्यवसायासाठी मुलाखत आहे. त्यानंतर तो विषय, त्याचं उद्दिष्ट लक्षात घेऊन त्या मुलाखतीमध्ये त्या मुला मुलाखतकारानं प्रश्न तयार केले पाहिजेत. मुलाखतीसाठी किती वेळ लागेल याचाही अंदाज त्यांना बांधला पाहिजे. त्यानुसार प्रश्नसंख्या त्यांना निश्चित केली पाहिजे. तसंच त्या प्रश्नांचा योग्य क्रमही लावून ठेवला पाहिजे. साधारणपणे सुरुवातीला त्यांचं नाव किंवा त्यांचं पद, पात्रता, त्यांची ओळख सुरुवातीला प्रेक्षकांना किंवा श्रोत्यांना करून दिली पाहिजे. मुलाखतीचं स्वरूप कसं आहे त्यावरून ते प्रश्न ठरतात. ती लिखित स्वरूपाची आहे का मौखिक स्वरूपाची आहे. त्याचबरोबर श्रोते कशा प्रकारचे आहेत, त्याचा वाचक नेमका कोण असणार आहे, ते विद्यार्थी आहेत का, पालक आहेत का, का एकत्र नागरिक आहेत, विद्यार्थी आणि पालक आहेत किंवा फक्त महिला आहेत, ते यावरून ती मुलाखत ठरत असते. त्याची माहिती मुलाखत करण्या अगोदर घेतली पाहिजे. ती मुलाखत प्रत्यक्ष श्रोत्यासमोर होणार आहे का रेडिओसमोर होणार आहे, रेडिओसाठी होणार आहे किंवा दूरदर्शनसाठी ती मुलाखत घ्यायची आहे, याचाही विचार मुलाखत घेणाऱ्याने केले केला पाहिजे. त्यासाठी असलेली बैठक व्यवस्था, ध्वनिक्षेपण व्यवस्था, वातावरण निर्मिती, गरजेनुसार संदर्भग्रंथ, चित्र, वाद्य, वस्तू इत्यादी गोष्टीचं ज्ञान अगोदरच त्या मुलाखतकारांना करून घेतलं पाहिजे, जो मुलाखत घेणार आहे त्या त्यानं. आवश्यकता वाटली तर मुलाखत देणाऱ्याला अगोदर भेटून घेतलं पाहिजे, त्याबद्दल चर्चा केली पाहिजे. त्यामुळं प्रत्यक्ष मुलाखत घेणं सोपं जातं, सुकर जातं किंवा सुलभ जातं. आकाशवाणीवरील किंवा दूरदर्शनवरील मुलाखती या पूर्वतयारीसाठी त्यांना भरपूर वेळ असतो, कारण आकाशवाणीवर त्याचं ध्वनिमुद्रण करता येतं किंवा दूरदर्शनवर सुद्धा त्याचं धुर दूर ध्वनिमुद्रण करता येतं, ध्वनिचित्रमुद्रण करता येतं, व्हिडिओ रेकॉर्डिंग करता येते. परंतु प्रत्यक्ष जी मुलाखत आहे त्यामध्ये ती व्यासपीठावर, रंगमंचावर ती मुलाखत घेतली जाते. त्यानंतरचा मुद्दा आहे तो म्हणजे मुलाखत कशी घ्यावी. बघा, मुलाखत कशी घ्यावी हे सुद्धा एक कौशल्य आहे. मुलाखत घेणं एक कौशल्य आणि मुलाखत देणं हे सुद्धा एक कौशल्य. बघा, तर मित्र, मुलाखत कशी घ्यावी हे आपण पुढच्या तासिकेमध्ये बघूया. तुर्तास धन्यवाद.